विधीमंडळ अंदाज समिती जी सामान्यतः काटकसर आणि योग्य खर्चाचा सल्ला देते, या समितीच्या राष्ट्रीय परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैशांची उधळपट्टी झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. आमदार खासदारांना चांदीच्या ताट, वाटी, ग्लासमध्ये जेवण दिलं गेल्याचा आरोप होतोय. प्रति माणसाच्या जेवणाचा खर्च चार हजार रुपये असल्याचा आरोप आहे, तर चांदीच्या एका ताटासाठी साडेपाचशे रुपये भाडं दिल्याचा आरोप आहे. अंदाज समितीचे अध्यक्ष, सदस्य आणि अधिकारी मिळून सहाशे अतिथी यावेळी उपस्थित होते. हॉटेल ताज पॅलेसमध्ये विशेष अतिथी तर ट्रायडंट हॉटेलमध्ये अधिकाऱ्यांची व्यवस्था करण्यात आलेली होती. काटकसरीचा सल्ला देणाऱ्या अंदाज समितीच्या परिषदेमध्येच सामान्यांच्या पैशांचा अपव्यय पाहायला मिळाला. तर हे नेमकं प्रकरण काय, काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया. आमदार खासदारांना चांदीच्या ताट, वाटी, ग्लासमध्ये जेवण दिलं गेल्याचा आरोप. प्रति माणसाच्या जेवणाचा खर्च हा चार हजार रुपये, चांदीच्या एका ताटासाठी साडेपाचशे रुपये मोजले. अध्यक्ष, सदस्य, अधिकारी मिळून सहाशे अतिथींची उपस्थिती. विशेष अतिथींना हॉटेल ताज पॅलेसमध्ये जेवण, ट्रायडंट हॉटेलमध्ये अधिकाऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था. सभागृहातून भोजनस्थळी जाण्यास लाल गालिचे अंतरले. विशेष अतिथींच्या मनोरंजनासाठी हॉटेलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. स्वागतासाठी विधानभवनाबाहेर चाळीस फूट उंचीचे मोठे फलक लावले. हॉटेल ते विधिमंडळामध्ये येण्या जाण्यासाठी स्वतंत्र मोटारींचीही सोय. परिषदेच्या समारोपानंतर पाहुण्यांसाठी मुंबई दर्शनाचीही व्यवस्था केली.
च्या ताटात साडेचार हजार रुपयाचं प्लेट, साडेपाचशे रुपये चांदीच्या ताटाचं भाडं, म्हणजे पाच हजार रुपये ची थाळी काय खाल्लं असं की देण्याची गरज पडली. यामध्ये थोडी तरी शेतकऱ्याप्रती, गरिबांच्या प्रती जोराचा कणव दाखवली असती तर जनता तुमच्या पाठीवर आशीर्वादाची थाप दिली असती, डोक्यावर आशीर्वाद दिला असता. पण ते काही यांच्याकडून होत नाही. हे लुटारूंचं सरकार आहे.
कर्जमाफी म्हणताना तुम्ही तिजोरी दाखवता, पण चार हजाराचं ताट आमदाराच्या समोर मांडताना तुम्हाला हा सगळा बजेटचा आकडा दिसत नाही का? तर भुकेलेल्या माणसासमोर पुरणपोळी मोठ्या तावानं खाणारी माणसं, ही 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 प्रवृत्ती आहे, ही रावणाची प्रवृत्ती आहे, हे अफजल खानाची प्रवृत्ती आहे.
काय कुठल्या कुठल्या समितीच्या याच्यात करोडोच्या रुपये नोटा सापड सापडत आहेत, कुठल्या समितीमध्ये चांदीच्या ताटात जेवण मिळतंय, काय म्हणजे सगळं महाराष्ट्राचं राजकारण हे पैसे आणि थाटाच्या भोवती फिरतंय.
साडेचार हजार रेट होता एका प्लेटचा.
इथे गरिबांना जेवण नाही आणि हे साडेचार हजारच्या ताटात जेवत आहेत.
चांदीच्या ताटाचे फोटो व्हायरल होतात आणि विधिमंडळाचं स्पष्टीकरण आलेलं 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 आहे की ह्या चांदीच्या प्लेट्स नव्हत्या म्हणून.
स्पष्टीकरण आहे की नाही, असू शकते, सिल्वर कोटेड असतील ना.
आता बघा, आताच तुमच्या माध्यमातून मला माहिती मिळाली की काल सभागृहात जे काही खर्च झाला एका एका ताटाला, हे बरोबर नाही, चांदीच्या ताटात.
चांदीचं ताट होतं.
आणि तुम्हाला इकडं शेतकऱ्याला पैसे द्यायला नाहीत, मोठमोठ्या बिल्डरला, उद्योगपतीला पैसे माफ करायला तुम्हाला पैसे आहेत आणि तुम्ही फार सळसूतपणानं बोलणार की आम्ही असं करतोय तसं करतोय. तर हे सरकार हे भांडवलदारांचं सरकार आहे. नाव घ्यायचं गरिबांचं आणि काम करायचं श्रीमंताचं, त्या सरकारचं नाव आत्ताचं सरकार आहे.